काय करणार? तोही अवमान.
नाही, निश्चितच राज्यपालांच्या अभिभाषणाच्या वर बोलत असताना त्यांनी शेवटी निषेध व्यक्त करताना त्यांनी असं बोलले की ते मी पिजन म्हणजे पिजन होल किंवा असं पिजन होल कुठेही शब्द कोणताही संवैधानिक शब्द नाही आहे किंवा या सगळ्या प्रकारचे शब्द वापरणं किंवा कबुतराच्या छिद्रात टाकणार वगैरे या प्रकारचा शब्द त्यांनी वापरणं होता. पण आज ज्या प्रकारे त्यांनी राज्यपालांचा अपमान केला, ज्या प्रकारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला, आज आम्ही त्यांना सभागृहात बसू देणार नाही.
सभागृहात थोडं आक्रमक भूमिका घेतली जाईल, त्यांच्या निलंबनाची मागणी होईल.
निश्चितच त्यांची निलंबनाची मागणी आम्ही करणार आहोत. त्यांना आज सभागृहात बसू देणार नाही.
पण त्यांनी ज्याही काल स्पष्टीकरण दिलं, त्यांनी असं म्हटलं की मी कुठेही तुलना जी आहे ती छत्रपती संभाजी महाराजांसोबत केली नाही.
हे निश्चित. निश्चितच त्यांनी आपली तुलना केली. त्यांनी बोलताना हे म्हटलं की ज्या प्रकारे किंवा छत्रपती संभाजी महाराजांवरती अत्याचार धर्म बदलण्यासाठी जसं केला होता, तसं माझ्यावर सुद्धा अत्याचार झाले, त्याच प्रकारचे अत्याचार झाले आणि मी ते सहन केले, असं त्यांनी वक्तव्य केलं होतं.
पण त्यांनी त्यावेळी सुद्धा सांगितलं की हे ठेवायचं आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांना शब्द जे आहे ते वाढवायचे होते का काय नाही?
नाही, त्यांना कुठेतरी मीडियामध्ये आणि थोडंसं मला असं वाटतं की ज्या प्रकारे आपण जर बघितलं या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं कुठेतरी ग्राउंड बेस संपलेला आहे किंवा उबाठाचं कुठेतरी ग्राउंड लेवलवर हिंदुत्वाचा विषय संपलेला आहे आणि म्हणून कुठेतरी या सगळ्या गोष्टी पुढे आणून स्वतःला मीडिया पुढे किंवा चर्चेत त्यांना ठेवायचं आहे.
सभागृहात त्यांना बसू देणार नाही.
निश्चितच आज त्यांना सभागृहात बसू देणार नाही.
धन्यवाद.